हे आमच्या बापाच्या नावानं जेवढी जमीन होती तेवढी काही नाही,
या बसा तुम्ही.
तेवढी आज रोजी काही नाही. आमच्या बापाच्या नावानं जेवढी होती तेवढी काही नाही जमीन. पण आम्ही लहान असताना आमचे वडील
आजोबा वडील वडील
वडील वडील मग त्यावेळेस तर त्यावेळेस काही जमीन विकल्या जाईल.
तुम्हाला परस्पर तुमच्या चुलत्याला विकले
चुलत्यानं विकलेली आमच्या बापाच्या नावानं होती तेवढी कायम आहे, आणि जेवढी चुलतेबाच्या नावानं होती तेवढी विकल्या जाईल.
असं झालं. ते फार परिवारातला विषय झाला. या या तुम्ही का? हा हा मी आलो होतो. होय काय?
हे मोठे जाऊ.
नव्हे तर अख्खा देश जेव्हा ही बाई बातमी पुढे आली आत्महत्याची, तेव्हा पुरा देश हादरला होता. पती पत्नी मिळून आपल्या आयुष्याची आयुष्याचा प्रवास त्यांनी एकत्रित आत्महत्या करून संपवला. आज परिवाराशी बोलत असताना अनेक अडचणी परिवाराने सांगितल्या. शेतामध्ये जे सोयाबीनचं पीक होतं, हुमणी आळीमुळे ते पीक हातामध्ये येणार नव्हतं यंदा. त्याच्याचबरोबर काही बँकेमध्ये त्यांनी लोन घेतलं होतं, ते तीन लाख वीस हजाराच्या आसपासचं लोन झालं होतं. विहीर बांधण्यासाठी आणि इतरही गोष्टीसाठी मित्रपरिवार सावकाराकडनं काही पैसे हे उचलले होते आणि या सगळ्या गोष्टीचं प्रेशर आणि व्यक्तिगत जमिनीचा सुद्धा पूर्वीपासूनचा वाद, या सगळ्या गोष्टींमुळे या दोघांनी जो निर्णय घेतला तो आपण सर्वांनी बघितला. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पण याच्यामध्ये आपण जर खोलात गेलो तर कुठंतरी शासनाकडनं सुद्धा ज्या योजना आज केल्या जातात त्या शेतकऱ्यापर्यंत पोचत नाहीत आणि आज शेतकऱ्याची जी अडचण आहे ती अडचण कुठंतरी समजून घेतली पाहिजे. आम्ही विरोधात असलो तरी आमच्या परीने आम्ही बँकेशी बोललो, बँकेच्या अधिकाऱ्याला मदत करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तीन लाख वीस हजाराचं जे कर्ज होतं त्याचा प्रिन्सिपलची अमाऊंट ही पंचेचाळीस हजाराच्या आसपास होती आणि त्यांच्या लेवलवर पंचेचाळीस हजारामध्ये तीन लाख वीस हजार तीन लाख वीस हजाराचं जे लोन आहे ते कुठंतरी तिथं सेटल केलं जाईल. म्हणजे दोन लाख सत्तर हजार त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचे तिथं वाचतील. कलेक्टर महोदय आणि कमिशनर मो मॅडमशी आमचं बोलणं झालं. आपल्याला घरकुलच्या माध्यमातून काही मदत करता येईल का आणि स्पेशल यादीमध्ये नाव घेता येईल का, तिथंसुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद हा कलेक्टर साहेब आणि कमिशनर मॅडमनी दिलेला आहे. इथे असणारे तहसीलदार हे सहकार्य करतायत.
इथं असणाऱ्या तलाठी, ग्रामसेवक हे सुद्धा सहकार्य करत आहेत. ज्या ज्या योजना सरकारकडनं मिळतील त्या कुठेतरी इथं पूर्णपणे आणि लवकरात लवकर मिळाल्या पाहिजे अशी विनंती या सर्व प्रशासनाला केली. आम्ही अधिवेशनामध्ये जेव्हा प्रश्न मांडला की गेल्या तीन महिन्यामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हे कुठेतरी सरकारने लोकांना सांगावं. त्याला उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यामध्ये सातशे सत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. म्हणजे दिवसाला आठ आणि तीन तासाला एक शेतकरी. म्हणजे आज सकाळी पहाटे पाच वाजता मी निघालो, आत्ता बारा वाजलेले आहेत. आत्ता तुमच्याशी बोलत असताना तीन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असावी. म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. याला मुख्य कारण काय की तुम्ही शेतकऱ्याच्या ज्या गरजा आहेत, ज्या अडचणी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आता तुम्ही विमा कंपनीला नुकसान कमी व्हावं नाही तर शासनाचे पैसे वाचावेत यासाठी चार ट्रिगर जे विमा कंपन्याकडे होते ते तुम्ही काढून टाकले. शेतकऱ्याला त्यात मदत मिळणार नाही. तुम्ही सारखं सारखं आम्हा सगळ्यांना सांगताय की एक दहा लाख टन आम्ही सोयाबीन घेतलं. अहो पन्नास लाख टन सोयाबीन उत्पादित झालं होतं. चाळीस लाख टन जे सोयाबीन शेतकऱ्यांनी उत्पादित केलं होतं ते त्यांनी किती रुपयाला विकलं हे तरी शेतकऱ्याला विचारा. अडतीसशे रुपयाला विकलेलं आहे, त्यात त्यांना परवडत नाही. कापूस सहा हजाराच्या पुढे तिथं गेला नव्हता जेव्हा शेतकऱ्याकडे कापूस हातामध्ये होता. आणि कांद्याच्या बाबतीत सुद्धा तेच झालंय. आणि ह्याच्यात जेव्हा आम्ही प्रश्न मांडतो आम्हाला उत्तर मिळत नाही. आणि त्याच्यावरच जे ज्या व्यक्तीवर ही जबाबदारी, जे कृषी मंत्री आहेत कोकाटे, हे मात्र अधिवेशनामध्ये मंत्रीपद असताना तिथं तुम्ही पत्त्याचा खेळ खेळता. इथं शेतकऱ्याचा आयुष्याचा खेळ झालेला आहे. इथं तुम्ही चांगले कोट घालून तिथं पत्ते खेळता, इथं मात्र शेतकऱ्याचा फाटका सदरा तुम्हाला दिसत नाही. हे सरकार अतिशय फार असंवेदनशील झालेलं आहे. आणि याच्यातच आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की आज जे कोणी कृषी मंत्री आहेत जे आज शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करतात, तसं तर सरकारच करतंय, पण त्यांचा राजीनामासुद्धा आज घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. पण त्यातसुद्धा जर राजकारण झालं, आमच्याकडे आकडा आहे, आमच्याकडे मेजॉरिटी आहे, आमचं कुणी काय वाकडं करू शकत नाही, आमचं कुणी काय बिघडू शकत नाही, ही भूमिका जर सरकारच्या मनामध्ये असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकऱ्याची काय परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला शेतात येणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण आज कुणीही सरकारकडनं शेतात येताना शेतकऱ्याची अडचण समजून घेताना तिथं दिसत नाही, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. एक तर रेव पार्टी जे काय आम्हाला कळतं आणि पूर्वीच्या रेव पार्टीच्या बातम्या पेपरमध्ये जे आलेल्या आहेत ते दोन तीन हजार लोक तिथे एकत्रित असतात. हे एका हॉटेलमध्ये का घरामध्ये चार पाच सहा लोक एकत्रित आले होते आणि कोर्टाने सुद्धा सांगितलेलं रेव पार्टी म्हणू नका. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सामनाने काय लिहिलं आहे याच्यापेक्षा जो लोढा हे जे प्रकरण आहे हे तुम्ही नोट करा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा लोढा प्रकरण हे तापत होतं, खडसे साहेब लोढा प्रकरणामध्ये तिथं बोलत होते. लोढा प्रकरण काय आहे? हा लोढा जो माणूस आहे सत्तेत असणाऱ्या एका मोठ्या नेत्याच्या जवळचा असणारा व्यक्ती, गेली याच्या आधी सुद्धा अनेक वेळा हनी ट्रॅप केलेले आहेत. त्याच्यामध्ये काही व्हिडिओ आणि फोटो त्याच्याकडे असल्यामुळे तो काही लोकांना ब्लॅकमेल करायचा. आता तो कुठल्या नेत्याच्या जवळ आहे याचा अभ्यास आपण सर्वांनी तिथं केला पाहिजे. तो एवढा मोठा या भागातला नेता कोण याचा जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला त्यांचं नाव तिथं कळेल. आता या लोढाला सुद्धा हनी ट्रॅपमध्ये तिथं पकडलं गेलं. आता जो स्वतः हनी ट्रॅप करणारा हनी ट्रॅपमध्ये अडकला आणि जो अंधेरीला जो एफ आय आर झाला होता त्याची माहिती अजून लोकांपुढे येत नाही. आता जेव्हा हा जो अंधेरीचा हनी ट्रॅपचा एफ आय आर झाला त्याच्यानंतर अधिवेशन झालं. अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेब जे होम मिनिस्टर आहेत त्यांना एक प्रश्न केला गेला हनी ट्रॅपबद्दल. त्यांनी मजेत हसत उत्तर दिलं की हनी पण नाही आणि ट्रॅप पण नाही. म्हणजे कुठंतरी मुख्यमंत्री साहेबांना अधिकाऱ्यांनी खोटी माहिती देऊन ते खोटं बोलले असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मग अंधेरीचा जो एफ आय आर आहे तो कुठला एफ आय आर आहे आणि हा जो लोढा आहे त्यांनी कुठल्या प्रकारचे व्हिडिओ कोणाकोणाचे काढले, का काढले आणि कशा पद्धतीने त्यांनी कोणाकोणाला ब्लॅकमेल केलं हे कुठेतरी समोर आलं पाहिजे. आणि हे वातावरण होत असताना, वातावरण गरम होत असताना आणि हनी ट्रॅपची चर्चा समस्त भारतामध्ये तिथं होत असताना तिथं लगेचच चार दिवसामध्ये खडसे परिवारावर तिथं एक रेड केली जाते आणि त्यात त्यांचे जावई सापडतात. जर कुणी चुकत असेल तर कारवाई करा, पण याच्यामागे राजकारण असेल तर ह्याला नक्कीच खालच्या लेवलचं राजकारण आपल्याला म्हणावं लागेल. आणि नक्की हे सगळं परिस्थिती बघता व्हिडिओ दिले गेले यात राजकारणाचा वास आल्याशिवाय राहत नाही. आणि थोडी काही प्रमाणात चीडसुद्धा आली. दोन तीन दिवसापूर्वी जेव्हा खासदार महोदय इथं आले होते, जे मंत्री आहेत त्यांच्याबरोबर काही अधिकारी आले होते अशी चर्चा आहे. अधिकाऱ्यांना कोणी ओळखत नाहीत, पण त्या अधिकाऱ्यांनी इथं असणाऱ्या कुटुंबियांना असं सांगितलं की आत्महत्या आहे असं न सांगता हा एक कुठेतरी घटना घडली, दुर्घटना घडली आणि त्याच्यात हे दोघं मृत्युमुखी पडले असं काहीतरी सांगा, मग कदाचित तुम्हाला जास्त पैसे मिळतील, म्हणजे त्याच्यात आठ लाख रुपये मिळतील असं तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आता ही गोष्ट मला आश्चर्यचकित झालो मी की तुम्ही कुठंतरी शेतकऱ्याला खोटं बोलण्यासाठी सांगताय, परिवाराला खोटं बोलण्यासाठी सांगताय. तुमच्या क्षमता आणि ताकद असेल तर तुम्ही अतिरिक्त मदत या कुटुंबाला दिली गेली पाहिजे. जसं मार्केट समिती असेल, आदरणीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्याकडनं सुद्धा काही मदत दिली जाते, काही इथे असणारे लोक मदत करत आहेत. अशी वेगळी मदत शासनाकडनं देण्यापेक्षा कुठेतरी खोटं बोला असं जर ते सांगत असेल ही दुर्दैव आहे. पण आज या Maharashtra मध्ये शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय हालाख्याची झालेली आहे. या शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या पिकाकडे जे होणारं नुकसान आहे ते बघून त्यांनी आत्महत्या केली, पण या Maharashtra मध्ये सर्व सोयाबीनचे शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत. त्याच्याचबरोबर कपाशीचे शेतकरी अडचणीत आहेत, मक्याला सुद्धा तिथं रोग आलेला असं कुठेतरी तिथं कळतंय. विम्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर वीस टक्के शेतकऱ्यांनी यंदा फक्त विमा घेतलेला आहे.
आणि त्याच्यात ऐंशी टक्के शेतकरी हे विमापासून वंचित राहिलेले आहेत. आणि आता अवकाळी पाऊस, त्याच्याचबरोबर ढगफुटी आणि काही ठिकाणी दुबार पेरणीची अडचण, याच्यामुळे या Maharashtra मध्ये असणारे करोडो शेतकरी आज अडचणीत येणार आहे. पण शासन मात्र त्या बाबतीत कुठेही लक्ष देत नाही, उदासीन आहे शेती या विषयाच्या बाबतीत. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याकडे, कष्टकऱ्याकडे, ग्रामीण भागाकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे, पण ते आज देताना दिसत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.
वक्तव्याची चूक मान्य केली आहे, यापुढे होणार नाही असं वक्तव्य केलं त्यांनी.
मग ठीक आहे ना, मग तेच म्हणतोय. आता उद्या कोणीतरी चोरी केली, डाका टाकला, डाका टाकून लोकांना मारलं, त्यात तिथं कुठेतरी चुकीच्या गोष्टी केल्या आणि मग तो जर डाका टाकलेला माणूस म्हणत असेल माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा, पुढं कधी होणार नाही, याला आपण काय म्हणणार? म्हणजे मग असंच आहे का की चुका करा. जसं की एका व्यक् एका व्यक्तीने अतिशय खालच्या लेवलला जाऊन वक्तव्य केलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत असेल, महात्मा फुलेंच्या बाबतीत असेल, आणि मग त्यावेळेस त्या सरकारली म्हणजे याच सरकारली त्या बाबतीत काहीच केलं नाही, पण नंतर त्याची रांगच लागली. अनेक लोक महामानवांच्या विरोधात बोलायला लागले, सामान्य लोकांच्या बाबतीत बोलायला लागले. कुणीतरी कॅन्टीनमध्ये तिथं कॅन्टीन केसरी बनण्याचा प्रयत्न करत आहे. इथं तर बुलढाण्यामध्ये एक आमदार आहेत, त्यांनी तर लिखित कुठल्या तरी स्टॅम्प पेपरवर लिहून गेलं की मी काही दिवसामध्ये माजी खासदाराला तिथं मारणार आहे. म्हणजे हे काय चाललंय इथं? म्हणजे हे गरिबांनी केलं त्यांना तुम्ही जेलमध्ये टाका आणि मंत्री पार आमदार पार लिहून देतात की आम्ही ह्याला मारणार आहे, त्याला मारणार आहे, ते तुम्ही खपून घेता. कुठंतरी या सरकारला दाखवावं लागेल हे सरकार कडक आहे, शिस्तीचं सरकार आहे, शिस्त या सरकारमध्ये आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही माफच करत राहिला तर उद्या जाऊन असे अनेक मंत्री आणि आमदार चुकीच्या पद्धतीने वक्तव्य नाही तर वागत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.